भारतीय जनता पक्ष हे सावरकरांच्या नावावरती रणनीती निश्चित करताय विधानसभा निवडणुकीसाठी.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कसं काय राजनीती करायची हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, अजितदादा काही काही दिवसांपूर्वी Delhi त आले होते, त्यांनी पत्रकारांशी काही गप्पा मारताना काही खुलासे केले होते. त्या अनुषंगानं संजय राऊत यांनी सकाळी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे की हा देशांतर्गत सुरक्षेचा प्रश्न आहे, चौकशी झाली पाहिजे.
नाही, चॅनल्स आणि खरं तर वर्तमानपत्रात मी बातमी अशी वाचली की maharashtra चे लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे L O P, leader of opposition नाव बदलून आणि वेषांतर करून Delhi ला यायचे असं त्यांनी स्वतः खुलासा केला आहे. मला तीन चार प्रश्न अतिशय विनम्रपणे विचारायचे आहेत. एक तर तुम्ही एल ओ पी होता, एल ओ पी असताना तुम्ही अमित शहांना का भेटत होता? ते पण तुम्हीच कबूल करता की तुम्ही चोरून भेटत होता. म्हणजे तुम्ही लीडर ऑफ ऑपोजिशन असताना maharashtra ला कॉम्प्रोमाइज करत होता. एकीकडे तुम्ही भारतीय जनता पक्षाचा विरोध करत होता आणि दुसरीकडे तुम्ही अमित शहांची बॅकडोर गोष्टी करत होता. म्हणजे तो लीडर ऑफ ऑपोजिशन त्या पदाचा आणि maharashtra शी तुम्ही बेईमानी केली असा त्याचा थोडक्यात अर्थ होतो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ते तुमच्या चॅनलकडून असं आलं, खरं खोटं मला माहिती नाही, की ते सातत्याने नाव बदलून येत होते. हा या द देशामध्ये नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे. आपल्यासारखे लोक किंवा तुम्ही सगळे, तुमचा कॅमेरामॅन जर उद्या mumbai ला जायला निघाला, त्याला आधार कार्ड लागतं, त्याला दुसरं नाव घेऊन जाता येईल का एअरपोर्टला? तर नाही. पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो मा नाव बदलून येईल, ह्याची जबाबदारी कोण घेणार? It is a national security issue. Mumbai आणि Delhi एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे की अजित पवार वेश आणि नाव बदलून एअरलाईनचीही चौकशी झाली पाहिजे. एअरलाईननी कसं काय अलाव केलं ज्या माणसाला तुम्ही ओळखत नाही? आम्ही जेव्हा जातो तेव्हा एअरलाईननी सातत्याने आमचं कार्ड देतात, तुमचं नाही विचारत, आमचं तरी विचारतात आधार कार्ड. आम्ही दाखवतो आमचं आधार कार्ड, तेव्हा आमचं चेक इन होतं, तेव्हा आम्हाला आत विमानात बसता येतं. त्याच्यामुळे नाव बदलून वेश बदलून एअरलाईनची चौकशी झाली पाहिजे, एअरपोर्टची चौकशी झाली पाहिजे आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने ह्याचं उत्तर दिलं पाहिजे की एवढा मोठा लॅप्स झालाच कसा. हा आज अजित पवार अमित शहांना भेटायला येत होते, उद्या कुठली तरी टेररिस्ट येईल, त्याची जबाबदारी कोण घेणार? एवढा लॅप्स आहे, सगळ्यांची कुटुंब या विमानाने फिरतात, काहीच अकाउंटेबिलिटी नाही या देशामध्ये. आणि माझा एक प्रश्न आहे की अजित पवार असे चोरून का अमित शहांना भेटायला येत होते? असं काय शिजत होतं?
म्हणजे चोरून भेटायची आणि तुमच्याच ह्याच्यात आलंय की दहा वेळा आले. आणि गंमत अशी आहे की दोन जुलैला अजित पवारांनी शपथ घेतली, त्याच्या पाच दिवस आधी मध्य प्रदेशमध्ये माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांनी एक भ्रष्टाचाराचा बँकेचा आरोप त्यांच्यावर केला. म्हणजे एकीकडे पाच दिवस आधी माननीय प्रधानमंत्री अजित पवारांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांवर आरोप करत होते आणि दुसरीकडे त्याच्या आधी दहा वेळा, हा तुमचाच शब्द आहे माझा नाही, दहा वेळा अमित शहांना अजित पवार भेटत होते. म्हणजे एकीकडे प्रधानमंत्री भ्रष्टाचाराचे आरोप करत होते आणि दुसऱ्या बाजूला अमित शहाजी नेगोशिएट करत होते, न खाऊंगा न खाने दूंगा. मग हे वॉशिंग मशीन नाही झालं. म्हणून तर लोक म्हणतात की भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट जुमला पार्टी आहे. ते वॉशिंग मशीनमधून लोकांना आरोप खरे होते का खोटे होते मला माहिती नाही, याचं उत्तर फक्त देवेंद्रजी देऊ शकतात, कारण का आरोप देवेंद्रजींनी आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी केले.
अ,
ताई, एक मुद्दा हा आहे, इतके दिवस अजित पवार म्हणायचे की याच्यामध्ये शरद पवार साहेबांनी देखील आम्हाला सांगितलं होतं आणि ते देखील सहभागी होते, आता ते सहभागी होत नाही भाजपसोबत येण्यासाठी.
या प्रकरणी काही मागणी संसदेमध्ये केली जाणार आहे का किंवा?
तर एकंदरीत अजित पवार हे एकटेच निगोशिएट करत होते हे स्पष्ट होतंय.
म्हणजे पवारांचं नाव चर्चेसाठी व- म- सहभागी आहे असं वारंवार बोललं जातं.
शरद पवार यांचं.
शरद पवार हे चर्चेत सहभागी होते, पण शेवटी त्यांनी म- पायमागे घेतली अशी चर्चा होत होती.
आता तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे ना. जर पवार साहेबांना माहिती होतं तर मग दहा वेळा चोरून यायची गरजच नव्हती. ते Delhi त विमानात ऑफिशियली ताट मानेनी अजित पवार नाहून बुकिंग करू शकले असते. कशाला Delhi ला चालला, सहा जनपथला चालले, what is the problem? त्यांच्या काकाचं तर घर होतं. Delhi ला चोरून येण्यासारखं काय कारण? आणि Delhi ला काय फक्त एकटे शरद पवार राहत नाही, बरेच लोक राहतात, कुणालाही भेटायला येऊ शकत होते. मोठे लेखक राहतात, मोठे पत्रकार राहतात, त्याच्यात काय Delhi मध्ये यायला चोरी कुठली?
तर या सगळ्याची तुम्ही संसदेमध्ये चौकशी करण्याची मागणी करणार आहात का?
अ,
कारण हा तुम्ही म्हणताय जसं नॅशनल सिक्युरिटीचा विषय.
जरूर मी सिव्हिल मी सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांना जरूर विचारणार आहे की सिक्युरिटी लॅप्स याचं उत्तर आम्हाला सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने द्यावं, एअरलाईननी द्यावं आणि एअरपोर्टनी द्यावं. आज हे अजित पवार आहेत, त्यांच्या पॉलिटिकल स्वार्थासाठी त्यांनी नाव बदललं, पण हे आपले संस्कार आहेत. पुढची पिढी काय समजेल की या राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन जो आज डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे तो नाव बदलून जातो, पुढच्या पिढीला काय तुम्ही संस्कार करणार? हे maharashtraचं आणि भारताचं राजकारण आहे की या देशाच्या होम मिनिस्टर, ज्या होम मिनिस्टरला जे या देशात नियम कायदे लावतात त्या होम मिनिस्टरलाच भेटायला तुम्ही असं करून जाता, नाव बदलून जाता, चुकीचं बुकिंग करता. हे संस्कार आणि हा नियम कायदा आहे. हा देश संविधानाने चालतो, संविधानाच्या चौकटीत ह्याला जागा नाही.
अ, Supriya Sule यांना मुख्यमंत्र्यांचा चेहरा बनवण्यासाठी पवारांच्या इशाऱ्यावर देशमुख ठाकरेंना टार्गेट करताय अशी खूप चर्चा सुरू झालेली आहे.
आता चर्चेली लोकशाही आहे, जो मर्जी बोलो.
ताई, यशस्वी शिंदे या एका युवतीची हत्या झाली उरणमध्ये आणि त्यानंतर त्या प्रकरणावरून वेगवेगळं राजकारणही सुरू दिसतंय. कसं पाहताय या सगळ्या?
एकतर maharashtra त भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून भ्रष्टाचार वाढलाय आणि डेटा सांगतो क्राईमही वाढलाय. पुण्यामध्येच उदाहरण बघा, सगळ्यात जास्त म्हणजे कालच तुमच्याच चॅनलवर बघितलं कोयता गँग, कोयता गँग, पोर्शचा ॲक्सिडेंट असेल, त्याच्यात बदलणारे ब्लड रिपोर्ट्स असतील, महिलांवर होचे अन्य अत्याचार असतील. त्याच नवी mumbai मध्ये काल मला वाटतं कुठल्या तरी दागिन्याच्या दुकानात मोठी चोरी झालेली आहे. क्राईम हा माझा डेटा नाही आहे, हा ज्या होम मिनिस्टरांना अजित पवार खोटं नाव आणि वेश बदलूनच भेटायला आले होते त्याच होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे की maharashtra मध्ये क्राईम वाढलेला आहे. केंद्रातही त्यांचं सरकार आहे, राज्यातही त्यांचं सरकार आहे. याचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला पाहिजे, कारण का data speaks louder than words. Data सांगतोय की maharashtra मध्ये क्राईम वाढला आहे. त्याच्यामुळे हे जी उरणची घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. अशी घटना देशात कुठेच घडू नये आणि ती सातत्याने आपल्या maharashtra त घडतंय, हे maharashtra चं आणि आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे आणि complete failure of home ministry and government.
गेल्या काही दिवसापासून अनिल देशमुख ल- दररोज पत्रकार परिषद घेत आहे, ते काही लोकांना निशाणा करताय, ते फडणवीसांना निशाणा करताय की ठाकरेंना निशाणा करताय?
ते निशाणा कुणालाही करत नाहीयेत, ते सत्य बोलतायत. निशाणा कुणावरच नाही आहे तो. गैरसमज नसावे. दुर्दैव आहे की या देशात खरं बोललं की या तुम्हाला असं वाटतं टार्गेट करतायत, जे खोटे करून काय काय उद्योग करतायत त्याचा प्रश्न विचारायला पाहिजे, कारण का हा सुसंस्कृत देश आहे जो संविधानाने चालतो, कुणाच्या मर्जीने चालत नाही. आम्ही पार्लमेंटमध्ये नियम कायदे बनवतो आणि हा देश त्यांनीच चालला पाहिजे.
ताई, संसदेचं अधिवेशन सुरू आहे. पत्रकार ज्या ठिकाणी कव्हरेज करतात त्यांना एका पिंजऱ्यामध्ये बंद केलंय. या ठिकाणीच तुम्ही कव्हरेज करायचं असं सांगण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत चौथा स्तंभ लोकशाहीमध्ये पत्रकारांना म्हणतात, त्यांना अशा पद्धतीने बंद करण्यात आलं.
काल राहुलजींनीही तो विषय मांडला आणि त्यानंतर कालच B S C business advisory committee जी असते, ज्याच्यात मीही आहे, भारतीय जनता पक्षाचे अनेक लोक आहेत, गौरव गोगोई जी आहेत, दयानिधी मारन जी आहेत, आम्ही सगळ्यांनीच काल त्याच्यावर सविस्तर चर्चा केली आणि आम्ही सगळ्यांनीच विनंती स्पीकर साहेबांना केलेली आहे की ह्याचा फेरविचार व्हावा. जरूर काही नियम कायदे, हा देश नियम कायद्यांनीच चालतो, नियम कायदे प्रोटोकॉल सगळा पाळावा, पण मीडियाला थोडीशी व्यवस्थित फ्लेक्सिबिलिटी आणि मान सन्मान रिपोर्टिंग करण्यासाठी द्यावा, ही विनंती काल आम्ही बी एस सीमध्ये केलेली आहे.
काल लोकसभा लोकसभा अध्यक्षांनी काल पत्रकारांसोबत चर्चा केली आणि त्यांनी
ताई, लोकसभे
हो, काल म्हणाले ते.
म्हटलं की नुकतेच राहुल गांधींसोबत शेतकरी आले होते आणि शेतकऱ्यांनी संसदीय परिसरामध्ये काही वक्तव्य केले, त्यानंतर आम्ही दिशानिर्देश लागू केले. पण महत्त्वाचं म्हणजे जेव्हा सरकार गेल्या सरकारमध्ये स्थापना होत होती तेव्हा अनेक चित्रपट अभिनेत्री आल्या होत्या, अनेक जण आल्या होत्या, त्या खूप काही बोलल्या होत्या, त्यांच्यावरती दिशानिर्देश कुठले नव्हते.
हो
आणि अध्यक्ष देखील ओम बिर्लाच होते तेव्हाही.
हो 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 आम्ही काल ह्याची चर्चा झाली. काल गौरव गोगोई ही या मीटिंगमध्ये बोलले आणि काल पार्लमेंटमध्ये राहुलजींचं भाषण असतानाही मला वाटतं दीपेंदर हुडाजी आणि गौरव गोगोई दोघांनी हा मुद्दा मांडला की अनेक ॲक्टर हे पार्लमेंटमध्ये आले होते आणि त्यांनी महिला आरक्षणाच्या दिवशी त्यांनी बाईट्स पार्लमेंटमध्ये देऊन, हे बघा अतिथी देवो भव, त्या ॲक्टर आहेत, त्या आल्यात, त्यांनी मान सन्मान केला, आमचं काही म्हणणं नाही. पण आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना आणि ॲक्टर्सला शेवटी ते या देशाचे नागरिक पहिले आहेत, नंतर प्रोफेशनल्स आहेत. सगळ्यांचा समान न्याय आणि सगळे नियम या देशात समान असले पाहिजेत. जे सत्तेमध्ये आहेत त्यांना एक नियम आणि सामान्य माणसासाठी एक नियम हे चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालतो, ज्याच्यात प्रत्येक व्यक्ती समान आहे.
ताई, लोकसभेमध्ये जे आजी लोकसभेमध्ये जे राज ठाकरे महायुतीसोबत होते त्या राज ठाकरेंनी आता एकला चलोचा नारा दिलेला आहे आणि त्यानंतर राज ठाकरेंनी सगळ्याच पक्षांवरती टीका करायला सुरू केली.
ताई, गेल्या
काल त्यांनी पुण्यात असं म्हटलं की पुण्यात दादा नसताना नेमकं पूर आलाच कसा? राज ठाकरेंच्या अशा विधानांकडे कसं बघता तुम्ही?
म्हणजे हे बघा, हे लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. त्यामुळे काय फार प्रत्येक स्टेटमेंटला आपलं एक मत असलंच पाहिजे, हा आग्रह कशाला. आणि आम्ही सगळे जे त्या भागातले लोकप्रतिनिधी आहोत त्यांनी मागच्या आठवड्यात आम्ही तिथे जाऊन दौरा, मी असेल, अमोलदादा असतील, आम्ही जाऊन कलेक्टर, कमिशनर यांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत, तिथे जाऊन दौरे केलेले आहेत. आमचे सगळे सहकारी पदाधिकारी धावून तिथे मदतीला गेलेत. मी स्वतः मोहोळांशीही बोललेले आहे, जरी ते तिथले वेगळ्या विचाराच्या पक्षाचे आम खासदार असले तरी आज ते केंद्रात मंत्री आहेत, त्यांच्याशीही सविस्तर मदत करून आम्ही कुठल्याही पुण्याच्या पुरामध्ये राजकारण आणणार नाही. आत्ता लोकांना मदतीची गरज आहे, त्याच्यात लक्ष घालून, पण जे लॅप्सेस आहेत त्याबद्दल maharashtra सरकार आणि पुण्याच्या प्रशासनाला उत्तर द्यावंच लागेल. कारण का मी त्याची इन्क्वायरी मागितलेली आहे की जेव्हा पाणी सोडलं खडकवासला धरणातून तेव्हा लोकांना सांगण्यात का नाही आलं आणि एवढी मोठी गॅप, जे मी मोहोळांचेही आभार मानते की त्यांनी मान्य केलं की इरिगेशन खातं आणि पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा मिसकम्युनिकेशनमध्ये झालं आहे, याचं उत्तर maharashtraच्या प्रशासनाला आणि सरकारला द्यावं लागेल. कारण का केंद्राचा मंत्रीही विचारतोय. मोहोळ आज फक्त maharashtraचे नाही आहेत, देशाचे मंत्री आहेत, त्यांनीही हा प्रश्न उपस्थित केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
मॅम ताई Delhi त
ताई, रेल्वे अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आज देखील झारखंडला अपघात झाला, गेल्या आठवड्यात दिब्रुगडला झाला होता. आप रेल्वे अपघातांची दिवसेंदिवस संख्या वाढत आहे. या सुरक्षेच्या मुद्द्यावरून तुम्ही काय बोललात?
नाही नाही रेल्वेवर डिस्कशन आहे, योगायोगाने आजच ते सुरू होणार आहे. आणि अनेक वेळा आमचं म्हणणं आहे की तुम्ही फंडिंगबद्दल बोलता, ती कुठली मोठी ट्रेन त्यांनी सुरू केली आहे, वंदे भारत, ते ते वंदे भारतचे कोचेस मोठे मोठे व्हायला लागलेत, पण जर सुरक्षितता त्याच्यात नसेल तर काय उपयोग त्या वंदे भारतचा.
वंदे भारत.
आणि ते बुलेट ट्रेनचं तर ऐकून ऐकून आम्ही थकून गेलो, कोणी मागत पण नाही आहे ती बुलेट ट्रेन, ती आपल्या maharashtraच्या उगाच खर्च करून लोन घेऊन ते खापर कारण नसताना maharashtraवर देत आहे. ती बुलेट ट्रेन करण्याच्या ऐवजी आमच्या निलेश लंके कधीपासून आंदोलन करतायत, त्या दुधाला आणि कांद्याला भाव दिला तर maharashtra जास्त आनंदी होईल त्या बुलेट ट्रेनपेक्षा.
मॅम Delhi त ओल्ड राजेंद्र नगरमध्ये तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतरच काल बुलडोझर चालवले गेले.
ताई, एक प्रश्न.
किती हे फ्युचर आहेत देशाचे आणि तेच स्वतः प्रश्न अ, चिन्हामध्ये त्यांचा फ्युचर आहे.
नाही नाही अर्बन प्लॅनिंगमध्ये स्मार्ट सिटी नावाचा जो एवढा मोठा उपक्रम केंद्र सरकारने सुरू केला, मला आठवतं व्यंकय्याजी जेव्हा यू डी मिनिस्टर होते तेव्हा स्मार्ट सिटी म्हणून एक खूप चांगला कॉन्सेप्ट व्यंकय्याजींनी आणला होता. पण या सरकारने दहा वर्षात काय केलं? पुणे कुठे स्मार्ट झालं का Delhi कुठलं शहर स्मार्ट झालं मला सांगा.
पण त्यात काही maharashtraचे पण विद्यार्थी हजारोंमध्ये तिथे ओल्ड राजेंद्र नगरमध्ये शिकतात
सगळेच राहतात.
तुम्ही तिथे भेट देणार आहात का?
आणि तर तुम्ही हा भेटायला जाणार, व्हिजिट करणार आहात?
हो, अर्थातच आम्ही माहिती त्याची कालच घेतलेली आहे. काल आम्ही यू डी मंत्र्यांशीही बोललो की नक्की ह्याचं काय प्लॅनिंग आहे. आम आदमी पक्षाशीही आम्ही कॉन्टॅक्ट केलेला आहे की बाबा ते इथे प्रशासनात आहेत तर नक्की काय ह्याचं आम्हाला माहिती द्या. तर संजय सिंगजींची कालही माझं या सविस्तर याबद्दल बोलणं झालेलं आहे.
महायुतीमध्ये राज ठाकरे हे तिसरा भिडू ठरण्याची शक्यता आहे, कारण की तशी चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवार बाहेर पडताय का? राज ठाकरेंचा समावेश महायुतीत होतो का?
आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यांच्या घरात हमको क्यू झाके. आम्ही आमचा अलायन्सचा बघतोय, दुसऱ्यांना ते त्यांचं बघतील, ही लोकशाही आहे.
Okay,
Yes, thank you.
चालेल, thank you very much, thank you.
thank you ताई.
Zee चोवीस तास.